पहलगाम हल्ल्यानंतर आपलं भारत सरकार फुल ॲक्शन मोडमध्ये आलं आहे. प्रधानमंत्री narendra modi यांनी आपला सौदीचा दौरा कॅन्सल केला आहे. त्यानंतर निर्मला सीतारामन ह्या अमेरिकेमधून पुन्हा भारतात आल्या आणि त्यानंतर संध्याकाळी सहा वाजता सी सी एची बैठक झाली. सी सी ए म्हणजे देशामधले महत्त्वाचे निर्णय, खास करून वॉर रिलेटेड निर्णय जे असतात ती ही बॉडी घेते. यामध्ये प्रधानमंत्री, गृहमंत्री, परराष्ट्रमंत्री, अर्थमंत्री, रक्षामंत्री यांचा समावेश असतो. त्यानंतर यामध्ये आपले जे एन एस ए असतात, नॅशनल सिक्युरिटी ॲडवायझर, हे सुद्धा असतात. तर या सी सी एच्या बैठकीमध्ये भारत सरकारने निर्णय घेतला आहे की एकोणीसशे साठ साली अयूब खान आणि जवाहरलाल नेहरू यांच्यामध्ये जे इंडस वॉटर ट्रिटी होती, ही इंडस वॉटर ट्रिटी जी आहे ही कॅन्सल करण्यात आलेली आहे, म्हणजे ती होल्डवर ठेवण्यात आलेली आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे वाघा अटारी बॉर्डर बंद करण्यात आली पूर्णपणे. त्यानंतर जो शार्कचा आपला जो विजा आहे, जे सात देश आहे शार्क, त्या शार्कचा जो विजा आहे त्या त्या विजावर ज्या सवलती आपण pakistanला देत होतो त्या सवलती पूर्णपणे बंद करण्यात आल्या. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे जे पाकिस्तानी हाय कमिशन जे इंडियामध्ये आहे ते बंद करण्याचा आदेश दिला आहे. त्यानंतर pakistanमध्ये असलेलं जे इंडियन कॉन्सुलेट आहे, ते इंडियन हाय कमिशन आहे, तिथला जवळपास सिक्स फोर्टी पर्सेंट स्टाफ जो आहे हा भारत सरकारने कमी केला आहे. तर मित्रांनो, यानंतर मिलिटरी ॲक्शनसुद्धा होणार शंभर टक्के, कारण ज्या पद्धतीने सरकार ज्या ॲग्रेसिव्हली सरकार ह्या सर्व गोष्टीकडे बघतंय तर मिलिटरी ऑपरेशन पण होणार. पण यामध्ये एक गोष्ट मित्रांनो मला खटकते की ज्यावेळेस मागच्या वेळेस बालाकोट झाला होता त्यावेळेस आपण एअर स्ट्राईक केली होती आणि जैश ए मोहम्मदचा जो कॅम्प होता काश्मीर पी ओ केमधल्या मुझफ्फरपूरमध्ये जवळपास तीनशे दहशतवादी आपण मारले होते. त्यानंतर pakistanने ती गोष्ट डिनाय केली होती. अमेरिकेचं एफ सिक्स्टीन विमानसुद्धा पडलं होतं, आपले अभिनंदननी ते विमान पाडलं होतं, ही खूप मोठी गोष्ट होती. पण pakistanने या गोष्टीला डिनाय केलं होतं, कारण pakistanचा मेन प्रॉब्लेम काय माहिती आहे का, म्हणजे जरी आता ह्या हल्ल्यामागं जरी साजिद गुल असन, टी आर एफ असन किंवा जैश ए मोहम्मद, लष्कर ए तय्यबा जरी या हल्ल्यामागं असन, तर मित्रांनो याचं जो मेन जे डोकं आहे हे पाकिस्तानी आर्मीचं आहे. आणि आता जो पाकिस्तानी आर्मीचा जो चीफ आहे Asim Munir, हा अत्यंत रॅडिकल माणूस आहे. कारण हा I S I जी त्यांची जी इंटेलिजन्स एजन्सी आहे I S I, I S आयचा हा चीफ राहिला होता Asim Munir. अत्यंत रॅडिकल थॉट ठेवणारा माणूस आहे. पा काश्मीरमध्ये जी इन्सर्जन्सी सुरू होण्यामागं सर्वात मोठा वाटा जो आहे ना ह्या Asim Munirचा आहे आणि तोच Asim Munir आज पाकिस्तानी आर्मीचा चीफ आहे. मित्रांनो, भारत सरकारने किंवा इंडियन आर्म फोर्सेसनी सगळ्यात महत्त्वाची पहिली गोष्ट करायला पाहिजे, हे तर टेररिस्ट कॅम्प उडवून काय फरक नाही पडणार, कारण pakistanमध्ये जियाउल हकने तीस हजार मदरसे तयार केले होते. तुम्ही विचार करा, एका मदरशामधून एक जरी माणूस इकडं आला तरी ते आपण आपल्या गोळ्या संपतील पण ते अतिरेकी संपणार नाही. म्हणजे एवढी भयंकर परिस्थिती आहे तिकडं. भारत सरकारने काय करायला पाहिजे, pakistanचं आपण म्हणतो की पोपटाचा जीव जो आहे ना, जसं pakistan पोपटाचा जीव तांब्यात, तसं pakistanचा जीव आहे पंजाबमध्ये. कारण pakistan जो चालतो म्हणजे pakistanच्या बाकीच्या प्रांतामध्ये जरी खायला नसलं तरी pakistanमधला जो पंजाब आहे हा पंजाब नेहमी सदन राहिलेला आहे. pakistanच्या ऐंशी टक्के जे आर्मी आहे किंवा आर्मीचे जेवढे जनरल आहे ते सगळे या पंजाब प्रांतामधून येतात. म्हणजे pakistanमधला आपण म्हणतो सर्वात आर्थिकदृष्ट्या सबल जो प्रांत आहे तो पंजाब आहे. पाकिस्तानी आर्मी पूर्ण पंजाबमधून येते, तर Indian army किंवा इंडियन गव्हर्नमेंटने pakistan ला त्याच्या भाषेत उत्तर द्यायला पाहिजे आणि खास करून पंजाबमध्ये टार्गेट करायला पाहिजे. म्हणजे जोपर्यंत तुम्ही पी ओ केमध्ये स्ट्राईक कराल, मुझफ्फरपूरमध्ये स्ट्राईक कराल, के पी केमध्ये कराल, यांना काय फरक नाही पडणार. जोपर्यंत तुम्ही पंजाबमध्ये घुसत नाही, जोपर्यंत तुम्ही पिंडी म्हणजे रावलपिंडी, पाकिस्तानी आर्मीचं जे फोर कोर कमांड आहे रावलपिंडी, तुम्ही रावलपिंडीमध्ये घुसत नाही, जोपर्यंत तुम्ही सियालकोटवरती घुसत नाही, जोपर्यंत तुम्ही लाहोरमध्ये घुसत नाही, तोपर्यंत हे pakistan चे जे ही सगळी गँग आहे Asim Munirची, हे गप्प बसणार नाही. हे काश्मीरमध्ये काही ना काही कारवाया करत राहतील. त्यामुळं इंडियन आर्म फोर्सेसने सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे जो एल ओ सीचा जो फ्रंट आहे, लाईन ऑफ कंट्रोल, जे सीज फायर गेल्या काही दिवसापासून, ते आधी सर्वात आधी खोललं पाहिजे. आणि बोफर्स आपले जे काही ॲम्युनेशन असतील या pakistan कडं तोंड करून दिवस रात्र यांच्यावरती गोळे दागायला पाहिजे, पहिली गोष्ट. आणि दुसरी गोष्ट म्हणजे Indian army ने जोपर्यंत pakistan मधल्या पंजाबी सैनिक, हां, ज्यापर्यंत pakistan मधला पंजाबी सैनिकाच्या डेड बॉड्या त्याच्या घरी पोहोचत नाही तोपर्यंत ही अवलाद गप्प बसणार नाही आहे. कारण त्यांना दुसऱ्यांचं काहीच पडलेलं नाही आहे. बलुचिस्तानमधले तुम्ही दोनशे मारा, के पी केमधले तुम्ही हजार मारा, सिंधमधले तुम्ही पाचशे मारा, गिलगिटमधले दोन हजार मारा, के पी केमधले तुम्ही पी ओ केमधले तुम्ही तीन हजार लोकं मारा, यांना काय फरक नाही पडत. जोपर्यंत पंजाब म्हणजे पोपटाचा जीव तांब्यामध्ये, हा तांब्या आहे पंजाब, आणि खास करून रावलपिंडी, इंडियन आर्म फोर्सेसने सियालकोट, रावलपिंडी, लाहोर हे जे pakistan चं पंजाब आहे या पंजाबवरती चढाई करायला पाहिजे. हा एकमेव तोडगा आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, ज्यावेळेस आपले रफेल ज्यावेळेस त्या रावलपिंडीवरून जातील है ना, आणि ज्यावेळेस कराचीमधून रफेल जातील त्यावेळेस यांची जी अक्कल आहे ही ठिकाणावर येणार आहे. नाही तर हे लोकं करतच राहतील मित्रांनो. तुम्ही बघा, नाईंटी थ्री झालं, त्यानंतर जर्मन बेकरी झालं, दोन हजार आठचं अक्षरधाम झालं, सव्वीस अकरा झालं, त्यानंतर पुलवामा, उरी आणि आता पहलगाव. हे लोकं गप्प बसणार नाही आहे, कारण त्यांच्याकडं काश्मीर हा जो मुद्दा आहे, ज्या ज्या वेळेस pakistan मध्ये अनस्टेबिलिटी असते, ज्या ज्या वेळेस pakistan च्या आर्मीच्या हातातून देश निसटतो की काय असं वाटतं, त्या त्यावेळेस ते काश्मीरचा मुद्दा पुढं करतात. आणि भारत सरकारने आज जे केलं, इंडस वॉटर वॉटर ट्रिटी होल्डवर ठेवलेली आहे, ही तर चांगली गोष्ट आहे. याच्यामुळे pakistan पाण्या पाण्याला मारणार आहे, कारण pakistan मध्ये आधीच सिंध आणि पंजाबमध्ये पाण्यासाठी भांडणं चालू आहे. पण त्याही पुढं जाऊन हे जर कायमचं तुम्हाला जर सोल्युशन करायचं असेल, आपण म्हणतो ना कुत्र्याचं शेपूट पायपात ठेवून किती दिवस ठेवलं तरी ते वाकडंच राहणार, त्यानंतर हे पूर्णपणे कापलं पाहिजे. आणि अजून एक गोष्ट, या ही घटना झाल्याच्या नंतर आपल्यातले काही लोक जे यूट्यूबर असतील, काही पॉलिटिकल पार्टीची लोकं असतील, जी कालची जी घटना झाली या घटनेनंतर हे लोक डिफेंड करायला लागलेत. मी तुम्हाला एक गोष्ट सांगतो, आपल्याकडं आपल्या देशामध्ये राजस्थान बॉर्डर स्टेट आहे, पंजाब बॉर्डर स्टेट आहे, गुजरात बॉर्डर स्टेट आहे. गुजरातला तर कच्छ, बनासकांठा हे जे दोन जिल्हे ते पूर्ण बॉर्डरवरती आहेत. या राज्यांमध्ये मित्रांनो तुम्ही आता इथून मागं कधी ऐकलं का अशा दहशतवाद्याच्या घटना झाल्या किंवा दहशतवाद्यांनी पर्यटकांवरती हल्ला केला? कारण तिथले लोक लोक या दहशतवाद्यांना सपोर्ट करत नाही. पण काश्मीरमध्ये उलटं आहे. काश्मीरमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये रॅडिकल एलिमेंट आहेत. ते ह्या यूट्यूबर लोकांना माहिती नाही आहे. ते आज येते मेणबत्ती घेऊन, पाण्याच्या बाटल्या घेऊन, पण मित्रांनो हे फक्त दाखवायचं आहे. हां, ह्या लोकांना माहिती नाही व्हॅली काय, व्हॅलीमध्ये कशा पद्धतीने इन्सर्जन्सी आहे, या लोकांना कसलाच इतिहास माहिती नाही आहे. पण हे लोक काय म्हणतो आपला एक प्रोपोगंडा छापलेला आहे, त्याच्यावरती त्यांचा कार्यक्रम चालू आहे. त्यामुळे यांना लय पुळका आलेला आहे. ज्यांनी दहशतवाद्यांनी मारलं त्यांनी धर्म विचारून मारलं, त्यांनी लोकांचे कपडे काढून चेक केलं की बाबा हा कोण आहे, त्यांना कलमा म्हणायला लावला. ही सत्य परिस्थिती आहे. आणि ही काय कुठल्या मीडिया बिडियानी नाही सांगितलं, हे तिथल्या ज्या जे पीडित आहे या पीडितांनी सांगितलं आहे. आणि त्यामुळं जे लोक जो प्रोपोगंडा चालवत आहेत ना, किती किती छान शांतिप्रिय आम्ही, ते त्या लोकांना माहिती नाही आहे व्हॅली काय, काश्मीरमध्ये इन्सर्जन्सी काय. मी आधी सांगितलं होतं काश्मीर म्हणजे स्प्रिंग आहे, हे गव सेंट्रल गव्हर्नमेंटच्या प्रेशरमध्ये काश्मीर आहे. आणि अजून याही पुढं जाऊन सांगतो की काश्मीरमध्ये जे केंद्र सरकारने जे इलेक्शन घेतलं आहे, ही भारत सरकारने सगळ्यात मोठी चूक केलेली आहे. जम्मू काश्मीर हा युनियन युनियन टेरिटरीच पाहिजे, कारण काश्मीरचा जो प्रॉब्लेम आहे हा काश्मीरमधले पॉलिटिकल पार्ट्या, तिथले रॅडिकल एलिमेंट, हुरियतचे लोक, हा काश्मीरमधला प्रॉब्लेम आहे मेन. जेव्हा जेव्हा ह्या पॉलिटिकल पार्ट्यांकडे तिकडे ताकद आली तेव्हा तेव्हा काश्मीरमध्ये मित्रांनो तुम्हाला माहीत असेल की मोठ्या प्रमाणामध्ये इन्सर्जन्सी झाली. हा इतिहास आहे. सरकारने याच्याकडून शिकायला पाहिजे. तुम्ही जसं लडाखला युनियन टेरिटरी केलं तसं तुम्ही जम्मू आणि काश्मीरला सुद्धा वेगवेगळं करून युनियन टेरिटरी करायला पाहिजे आणि काश्मीरमध्ये पूर्णपणे सॅनिटायझेशन करायला पाहिजे. आणि दुसरीकडं म्हणजे या Asim Munir ला ठिकाणावर आणण्यासाठी रफेल विमानं किंवा आपले काय असतील आपले ॲम्युनेशन हे या रावलपिंडी, सियालकोट आणि लाहोरवरून उडवायला पाहिजे. आणि वेळ